सांगलीत जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या अवघ्या पस्तीस वर्षाच्या कंत्राटदाराने आत्महत्या केली, कारण सरकारकडून एक कोटी चाळीस लाखांचं बिल मिळालंच नाही. घरात पत्नी, मुलगी, आई, वडील, भाऊ अशा साऱ्या जबाबदाऱ्या असतानाही पैसे नाहीत, सावकारांचा तगादा आणि शेवटी आत्महत्या. हा केवळ हर्षल पाटलांचा नव्हे तर राज्यातल्या हजारो कंत्राटदारांचा प्रश्न आहे. जलजीवन मिशन अंतर्गत काम करणाऱ्या एका तरुण कंत्राटदाराने आर्थिक अडचणींमुळे आत्महत्या केल्याचं समोर आलंय. हर्षल पाटील असं या कंत्राटदाराचं नाव असून तो वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी गावचा रहिवासी होता. काल रात्री त्यांनी स्वतःच्या शेतात गळफास घेऊन जीवन संपवलं. हर्षल यांच्याकडे शासनाकडून जवळपास एक कोटी चाळीस लाख रुपयांची देयके प्रलंबित होती, तर सावकार आणि इतर आर्थिक संस्थानांकडून त्यांनी सुमारे पासष्ट लाखांचं कर्ज घेतलं होतं. शासनाकडून वेळेवर पैसे न मिळाल्यामुळे आलेल्या नैराश्यातून त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप maharashtra राज्य कंत्राटदार महासंघाने केलाय. हर्षल हे घरातील मोठे आधारस्तंभ होते. त्यांच्या पश्चात पत्नी, पाच वर्षांची मुलगी, दोन लहान भाऊ आणि आई वडील असा मोठा परिवार असून या घटनेमुळे संपूर्ण कुटुंबावर दुःखाचं मोठं सावट पसरलंय. आत्महत्येपूर्वी अनेक दिवस ते मित्रांना आपली व्यथा सांगत होते. शासन पैसे देत नाही, सावकार तगादा लावतोय आणि मी आत्महत्या करणार असल्याचं ते बोलले होते. यावरूनच त्यांचा मानसिक त्रास किती तीव्र होतं हे स्पष्ट होतं. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी हर्षल पाटलांसाठी एक पोस्ट केली. त्यांच्या पोस्टवर एका तरुण कंत्राटदाराने धक्कादायक विधान केलंय. त्याने आव्हाड यांना मेसेज केला की आपली ही पोस्ट बघितली आणि पुढचा नंबर माझा असेल का असं वाटत आहे. मी सुद्धा सरकारी कामं केली आहेत, माझी देखील अनेक बिलं थकीत आहेत असा मेसेज तरुणाने केलाय. मात्र हर्षल पाटलांशी कोणताच करारनामा झाला नाही, जलजीवन मिशन अंतर्गत बिल प्रलंबित नाही असा धक्कादायक खुलासा सांगली जिल्हा परिषदेने केलाय. मात्र maharashtra राज्य कंत्राटदार महासंघ, अभियंता संघटना आणि ग्रामीण पाणीपुरवठा संघटनेचे पदाधिकारी शासनावर तीव्र शब्दात नाराजी व्यक्त करतायत. त्यांनी शासनाला इशारा दिलाय की जर वेळेवर कंत्राटदारांची देयके न मिळाली तर आणखी अनेक हर्षल पाटील यांच्यासारखे तरुण उद्योजक आत्महत्येचा मार्ग स्वीकारतील. यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आयुष्यभरासाठी आर्थिक संकटाला सामोरं जावं लागेल. त्यामुळे शासनाने तातडीने हर्षल पाटील यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, तसंच त्यांच्या पत्नीच्या नावावर कंत्राटदार म्हणून नव्यानं नोंदणी व्हावी अशी मागणी केली जाते. या प्रकरणात पुढे काय कारवाई होते आणि काय खुलासे होतात याचे अपडेट्स आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.